आम्हाला सोलरची सक्ती नको, शेतीपंपाचे वीज कनेक्शन द्या, अन्यथा शंखध्वनी करू. आजऱ्यातील शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. 2019 पासून प्रलंबित ठेवलेली शेतीपंपाचे वीज कनेक्शन सोलरची सक्ती न करता देण्यात यावीत, अशा आशयाचे निवेदन आजरा तालुक्यातील शेतकरी वर्ग यांनी आजरा तहसीलदार यांना दिले आहे. सन 2019 पासून आम्ही शेतकरी शेतीपंपाच्या कनेक्शनसाठी आजरा महावितरण कंपनीकडे वीज कनेक्शनसाठी मागणी केली होती. याबाबतचे महावितरण कंपनीच्या नियमानुसार कोटेशन भरून कागदपत्रांची पूर्तता केली होती, परंतु महावितरण कंपनीकडून सोलरची सक्ती केली जात आहे. सोलर कनेक्शन घेतली तरच वीज कनेक्शन मिळणार या महावितरणाच्या नियमामुळे शेतकऱ्यांची कुचंबना होत आहे. एकीकडे वन्य प्राण्यापासून शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होत आहे. हातातोंडाला आलेली पिके वन्यजीव वन्य प्राणी फस्त करत आहेत व यामध्ये होणारे नुकसान हे वन विभाग व शासनाकडून अल्प प्रमाणात दिले जाते. यामुळे पुढे शेती करावी की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. यापूर्वी काही शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोलर बसवले होते. सोलरच्या व्होल्टेजने पाणी उपसा होत नाही व असे काही यापूर्वी बसवलेले सोलर वन विभागाच्या हत्ती या वनप्राण्याने विस्कटून उद्ध्वस्त केलेले आहेत. मुळात सोलर हा पाणी उपसासाठी योग्य नसतानाही शासन सोलर घेण्यासाठी कोणत्या आधारे सक्ती करत आहे हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. आम्हाला सोलर नको आहे, आम्हाला वीज कनेक्शन मिळावे ही आमची मूळ मागणी आहे. त्यामुळे आमच्या मागणी अर्जाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, अन्यथा आम्ही आजरा तालुक्यातील सर्व शेतकरी येणाऱ्या 15 दिवसात 2019 ते 2025 पर्यंत प्रलंबित असलेली वीज कनेक्शन नाही मिळाल्यास महावितरण व शासनाच्या नावाने शंखध्वनी आंदोलन करण्यात येईल याची नोंद करावी. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास आम्ही शेतकरी जबाबदार असणार नाही, असे निवेदनात म्हटले. या निवेदनावर रवी पाटील मडिलगे, आशिष दोरुगडे सोहाळे, चंद्रकांत जाधव खानापूर, विलास गुरव खानापूर, सचिन इंदुरकर आजरा, ज्ञानू गोमा लाड रायवाडा, भिकाजी शेटगे पारपोली, अरुण गुडुळकर आजरा, ज्ञानदेव लाड रायवाडा, रामू हेरर, प्रकाश खबरे, विनायक जोशीलकर, राजाराम जोशीलकर यांच्यासह वीज कनेक्शन मागणी अर्जदार शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.
आम्ही आजरा तालुक्यातील वीज बाधित शेतकरी गेली 2019 पासून आजरा महावितरणला शेतीच्या पंपासाठी वीज कनेक्शनसाठी अर्ज केले होते, पण अद्याप आम्हा शेतकऱ्यांना वीज कनेक्शन महावितरणने दिली नाही. आणि आता विचारायला गेले असता वीज महावितरणचे कर्मचारी असा पवित्रा घेतात की सोलर शासनानं सोलर सिस्टीम चालू केली आणि ती सोलर सिस्टीम घ्या आणि तुमची शेतीची पंप चालू करा. पण मुळातच आजरा तालुका हा डोंगराळ भाग असल्यामुळे आणि इकडे वन्य प्राण्यांचा त्रास असल्यामुळे सोलर पंप वन्य प्राणी ठेवत नाहीत, उचलून टाकतात. आणि मुळातच डोंगराळ भाग असल्यामुळे पाण्याची पातळी जी आहे ती मुळातच खोलीची आहे. 300 ते 350 फूट त्याच्या खाली पाणी असल्यामुळे सोलर पंप तेवढ्या ताकदीनं पाणी वर काढत नाहीत. त्यामुळे सोलर पंपांचा आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांना उपयोग होणार नाही. त्यामुळे महावितरणनं आम्हा शेतकऱ्यांना रेग्युलर कनेक्शन द्यावीत, अशी शेतीपंपाची रेग्युलर कनेक्शन द्यावीत अशी आम्ही महावितरणला आणि तहसीलदार साहेबांना विनंती करतोय.
शेतीपंपाचे रेग्युलर.
जर ह्या 8 दिवसात आम्हाला ह्याची कारवाई झाली नाही तर आम्ही आजरा तालुक्यातील शेतकरी आंदोलनाचा पवित्रा घेऊ आणि ह्यासाठी होणाऱ्या नुकसानी जबाबदार हे शासन राहील.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.